को आपने सुलझाया गणित के सवालों को आपने सुलझाया भूगोल में अटके तो रास्ता दिखाया विज्ञान का ज्ञान आपने समझाया विज्ञान का ज्ञान आपने समझाया शिक्षक होने का हर फर्ज आपने निभाया शिक्षक होने का हर फर्ज आपने निभाया नाउ आई वुड लाइक टू कॉल हियर मिस पूजा मैम टू एक्सप्रेस आवर यूज़ ऑन टीचर्स डे सूर्य किरण सर उगोले नमस्ते सूर्य किरण सर उगोले नमस्ते तर आकाशाचा रंग समजलाच नसता तर आकाशाचा रंग समजलाच नसता जर महात्मा ज्योतिबा फुले जन्मले नसते जर महात्मा ज्योतिबा फुले जन्मले नसते तर खरंच स्त्री शिक्षणाचे महत्त्व कळले नसते तर खरंच स्त्री शिक्षणाचे महत्त्व कळले नसते गुड मॉर्निंग टू एरिवन रिस्पेक्टेड वांदिले सर चीफ गेस्ट टीचर्स पॅरेंट्स अँड ऑल माय डिअर फ्रेंड्स माय नेम इज मिसेस पूजा दौलतकर आय एम स्टुडंट ऑफ वांदिले सर इंग्लिश स्पीकिंग अँड पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट क्लासेस टुडे इज फिफ्थ सप्टेंबर वी आर सेलिब्रेटिंग टीचर्स डेट फिश यू वेरी हॅपी टीचर्स डे महात्मा ज्योतिबा फुले वॉज अ परमन्ट इंडियन सोशल रिफॉर्मर आर्टिस्ट ही वॉज अ बोर्न ऑन एथ एंडिया Postage. This wife, Savitri Bai Phule, was the first human teacher in India and he opened the first school for the girls in 1847 in Pune. He believed it in equality and lower cost and education for all. Ayushat Kadihi Har Manu Naka, Ayushat Kadihi Har Manu Naka. संघर्षातून कधीही पळू नका संघर्षातून कधीही पळू नका अडचणींना समोरे जा अडचणींना समोरे जा सत्याच्या मार्गावर चला अडचणींना समोरे जा सत्याच्या मार्गावर चला टीचर्स डे इज द बेस्ट वे फॉर स्टुडंट टू एक्सप्रेस लव अँड रिस्पेक्टेड फॉर द टीचर्स टीचर्स आर द बॅकबोर्न ऑव सोसायटी दे आर सोर्स ऑफ नॉलेज अँड विजडम टीचर्स टीचिंग इज द गुड मॅनर्स अँड मेक युअर फ्युचर ब्राईट टीचर्स आर अवर रियल हिरो अँड बेस्ट फ्रेंड माय डिअर टीचर्स वी नेवर फॉरगेट यू इन अवर लाईफ वी आर थँकफुल ग्रेटफुल अँड फॉर ऑल युअर इफॉर टुडे अँड एव्हरीडे थँक यू गुरुचं महत्त्व कधी होत नाही कमी गुरुचं महत्त्व कधी होत नाही कमी जरी तुम्ही कितीही मिळवली कीर्ती जरी तुम्ही कितीही मिळवली कर कीर्ती तसं तर ज्ञान इंटरनेटवरही मिळतं तसं तर ज्ञान इंटरनेटवरही मिळतं पण योग्य अयोग्याची जाण दिली तुम्ही योग्य अयोग्याची जाण दिली तुम्ही आय वॉन्ट टू शेअर वन सॉन्ग इन फ्रंट ऑफ यू अंधेरी मे रोशिनी देजो मुसीबत मे हौसला दे जो अंधेरे में रोशनी दे जो मुसीबत में हौसला दे जो वो है टीचर वो है टीचर वो है टीचर वो है टीचर उंगली पकड़ कर चलना सिखाए न्यान का पाठ हमको पढ़ाए वो है टीचर वो है टीचर वो है टीचर वो है टीचर आज के दिन हम करते हैं दिल से टु एक्सप्रेस माय वर्ड वन्स अगेन हैप्पी टीचर्स डे जय हिंद जय भारत